सांगितलं की आम्ही सर्वजण मागाशी नावं मी घेतली सगळ्यांची. त्या ठिकाणी आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा आहेत, उदयसिंह पाटील दादा आहेत, मनोज घोरपडे आहेत, त्याचबरोबर ते कराड उत्तरचे आमदार आहेत, त्याचबरोबर धैर्यशील दादा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत, रामकृष्ण वेताळ आहेत त्या ठिकाणी, आणि सगळ्यात महत्त्वाचं खटाव मानचे आमदार हे आत्ता जे मंत्री आहेत जयकुमार गोरेभाऊ ह्यांचंही त्या ठिकाणी थोडाफार त्यांचा सहभाग आहे, त्यांनाही त्यांच्याशी चर्चा चालू आहे. या सर्वांना एकत्रित करून ही निवडणूक लढण्याचा आमचं मानस आहे आणि ह्याच्यामध्ये आमच्या कुणाच्याही दुमत नाही, परंतु या 2 दिवसामध्ये ज्या काही चर्चा होतील त्याच्यावरती आम्ही स्पष्ट भूमिका आम्ही तुम्हाला उद्या किंवा परवा त्या ठिकाणी समोर येऊन स्पष्ट करू. पण आम्ही.